बोरिवली पश्चिमेच्या महात्मा फुले नगर इथल्या 91 झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काचे पक्के घर मिळालं असून त्यामुळे त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झालाय. पात्र झोपडपट्टीधारकांना हक्काची घरं मिळावीत यासाठी वेगाने प्रयत्न केले पाहिजेत आणि उत्तर मुंबईत एकही नवीन झोपडपट्टी उभारली जाता कामा नये, तसेच अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाई केली जावी असे निर्देश केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दिलेत. तर बोरिवली पश्चिमेकडील पालिकेच्या आर मध्य विभाग कार्यालयात महात्मा फुले नगर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या झोपडपट्टीधारकांना सदनिकांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात पियुष गोयल बोलत होते.
कि वर्षों से जो विषय लंबित था, जो मेरे भाई विनोद तावड़े जी जब यहाँ पे आमदार थे उन्होंने कार्य शुरू किया था, फिर सुनील राणे जी ने इसको आगे बढ़ाया.
सगळ्यांनी शांत बसा, बसून घ्यायचं सगळ्यांनी.
आज भाई संजय उपाध्याय जी के नेतृत्व में और एक प्रकार से 3 आमदार का आहुति जिस कार्य में लगी है और जिसके ऊपर माननीय गोपाल शेट्टी जी ने लगातार वर्षों वर्षों तक संघर्ष किया, ऐसा एक पुण्य का काम 224 के करीब पात्र झोपड़पट्टी निवासियों के परिवारों को एक अच्छा घर उन्हीं के महात्मा फुले नगर के नजदीक में, क्योंकि ये रोड पर था तो उस स्थान पर तो नहीं बन सकता था, पर एकदम ही सटा हुआ एक बहुत बढ़िया घर जिसमें टॉयलेट भी है, रसोई घर भी है, बिजली पानी सुविधाओं से युक्त एक अच्छा घर जिसमें उन परिवारों के बच्चों की अच्छी परवरिश हो, ये काम आज पूर्ण हुआ. 91 और नए घर पात्र झोपड़पट्टी वासियों को आज मिले हैं. मैं सभी को बधाई देता हूं आज के शुभ अवसर पर. जैसा कहते हैं, होली पर पुरानी बुराइयां, पुरानी मुसीबतें, पुरानी तकलीफों को जलाकर ध्वस्त कर एक नई शुरुआत, रंगों से भरी शुरुआत, नए उमंग नए उत्साह के साथ होली के बाद की जाती है. होली के अगले दिन ही आज ये 91 परिवारों को अपना घर, नया घर मिला है. मैं समझता हूं इससे ज्यादा खुशी और इससे अच्छा नया शुरुआत कुछ नहीं हो सकता है जो इन परिवारों को आज महसूस होगा. मैं बधाई देता हूं सभी लोगों को जो इसके पीछे लगातार पड़े रहे, सभी अधिकारियों को. देवेंद्र फडणवीस जी ने कानून बदलकर, देवेंद्र फडणवीस जी, एकनाथ शिंदे जी, अजीत पवार जी ने व्यवस्था को बदला और पीएपी में उपलब्ध कराए घर. ये भी सुनिश्चित किया कि जो पीएपी में घर उपलब्ध होंगे उसमें पहला अधिकार उस वार्ड के लोगों का होगा जो एलिजिबल है, कुछ एक्स्ट्रा बने तो उस असेंबली के लोगों का होगा और बाहर से लोग आकर कोई क्षेत्र में नहीं बसेंगे, उसी क्षेत्र के लोगों को जो पात्र है उनको मिलेगा. ये बहुत ही अच्छा निर्णय महाराष्ट्र की महायुति की सरकार ने लिया, जो माननीय प्रधानमंत्री मोदी जी का सपना है, जो उनका संकल्प है, जो उनकी प्रतिबद्धता है और जो उनकी संवेदनशीलता है, उसको पूरा करने के लिए हम सब कार्यकर्ता इस काम में लगे हैं कि हर गरीब को एक पक्का घर मिले, सुविधाजनक घर मिले, उनके बच्चों की अच्छी परवरिश हो अच्छे घर में, और इस काम को पूरा करने के लिए हम चौबीसों घंटों तत्पर रहे.
जंगम दलाची स्थापना करून इंग्रजांना सळो की पळो करणारे आणि अवघ्या 25 वर्षात वंचित शोषितांच्या हक्कांसाठी आणि स्वशासनासाठी लढा देणारे 1857 लढ्याचे आद्य क्रांतिकारी बाबूराव शेडमाके यांचा ज्वालाग्रही लढा ब्रिटिश सत्ता आणि भांडवली सरंजामशाही विरोधात होता, असे दुसऱ्या सत्रातील अध्यक्षीय भाषणात प्रख्यात साहित्यिक आकांतकर बाबारावजी मडावी यांनी सांगितले. तर क्रांतिकारी बाबूराव शेडमाके चौक, चौसाळा रोड, वाघापूर इथे क्रांतिवीर गोंड राजे बाबूराव शेडमाके उत्सव समितीच्या वतीने 192वी जयंतीनिमित्त 11 ते 12 मार्चला 2 दिवसीय कार्यक्रम आयोजन करण्यात आलं.
कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणाऱ्या पोस्ट करू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. तर जिल्ह्यात शिमगोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात पार पडत आहे. याच पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारच्या धार्मिक भावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून जिल्हा पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी म्हणालेत की आक्षेपार्ह पोस्टमुळे गुन्हे दाखल होऊन संबंधितांना भारतीय न्याय संहिता, माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जाऊ लागू शकतं. तर यातून तरुण वर्ग आणि इतरांचे भवितव्य अडचणीत येऊ शकतं. तरी समाज माध्यमांवरील आक्षेपार्ह पोस्ट स्वतःहून तात्काळ डिलीट कराव्यात अथवा फॉरवर्ड आणि लाईक करू नये. सोशल मीडियावर प्रसारित करण्यात येणाऱ्या पोस्ट आणि वृत्तपत्रांमध्ये प्रसारित केल्या जाणाऱ्या बातम्या आणि प्रसारित करण्यापूर्वी संबंधित विभागाकडून खात्री करूनच प्रसारित करण्यात यावेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राखण्यामध्ये पोलिसांना सहकार्य करावे, कोणत्याही धार्मिक भावना दुखावणाऱ्या पोस्ट करू नये असे अनेक आवाहन पोलिसांकडून करण्यात आले.
आपल्याकडे सध्या सर्वत्र सण उत्सवाचा माहोल असून सर्वत्र अतिशय आनंदात आणि उत्साहाने सण साजरे केले जातात. परंतु काही लोकांच्याकडनं आक्षेपार्ह संदेश, मेसेजेस, व्हिडिओ, पोस्ट, त्याचबरोबर काही पिक्चरसुद्धा फॉरवर्ड केले जातात किंवा समाज माध्यमांवरती पोस्ट केले जातात. मला ह्या निमित्तानं सर्वांना आवाहन करायचं आहे, ज्यामुळे महनीय व्यक्तींची, ऐतिहासिक व्यक्तींचा अपमान होईल, अवमान होईल, त्यांच्या चारित्र्याबद्दल आक्षेपार्ह काही लिहिलं जाईल, त्याचबरोबर काही राजकीय महत्त्वाच्या नेत्यांबद्दलही काही आक्षेपार्ह लिखाण केलं जाईल, समाजामध्ये जाती जातीमध्ये काही तेढ निर्माण होईल, त्याच्यामुळं जर कुठे लोकांच्या भावना दुखावतील तर त्या संदर्भात अतिशय कठोर अशा प्रकारची कारवाई करण्याची भूमिका रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने ठेवलेली आहे. त्यामुळं मला आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करायची आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या धार्मिक भावना दुखावणारा, इतरांचा अवमान करेल, इतरांच्या भावनांना ठेच पोचेल अशा प्रकारच्या कुठल्याही पोस्ट समाज माध्यमांवरती, जसं व्हॉट्सॲप आहे, Facebook आहे, Twitter आहे, Instagram आहे किंवा इतर अनेक समाज माध्यम आहेत, त्याच्यावरती सोशल मीडियावरती पोस्ट करू नयेत. अन्यथा रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं अशा लोकांवरती भारतीय न्यायसंहितेचे वेगवेगळे कलमं, त्याचबरोबर माहिती आणि तंत्रज्ञान कायदा याच्या जी कलमं आहेत त्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्ह्याची जे सायबर पोलीस आहे त्याची सोशल मीडिया लॅब सातत्यानं अशा लोकांच्यावरती नजर ठेवून आहे, अशा लोकांवरती पाळत ठेवून आहे आणि त्यांच्याबद्दलची माहिती सातत्याने घेण्याचं काम चालू असतं. असं एक या निमित्ताने मला सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद.
प्रतिभा फाउंडेशनच्या वतीने वनसंपदेचे जतन व्हावे, वृक्ष संवर्धन संगोपनाला महत्त्व देण्यात यावे या अनुषंगाने आणि ज्या बालकांना घडवणे, ज्यांचे संगोपन करणे, त्यांना समाजाच्या प्रवाहात आणणे ही काळाची गरज समजून प्रतिभा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक डॉक्टर सुधा खडके, सचिन शेळके, उषाताई दिवटे, श्रीमती उज्ज्वलाताई देवमुंडे आणि सर्व प्रतिभा फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी वृक्षपूजनाने होळी साजरी करण्यात आली. तर वृक्षपूजन करून होळी साजरी केली आहे. तसेच संजीवनी मतिमंद निवासी मुलांची शाळा पांढरवडा रोड इथे जाऊन धुलिवंदनाचा दिव्यांग मुलांसोबत त्यांना गाठी देऊन आणि त्याचबरोबर खाऊ देऊन गुलाल उधळून त्या बालकांसोबत रंगोत्सव देखील साजरा करण्यात आला.